नमस्कार मंडळी, आज आमच्या शेतामध्ये ऊस लागवड चालू होती, म्हणजेच ऊस तोडणं चालू होतं आणि त्याचे छोट्या छोट्या ह्याच्या आकारामध्ये सेट्स तयार केले जात होते, कारण पूर्व हंगामी ऊस लावायचा होता. पूर्व हंगामी ऊस हा ऑक्टोंबर ते नोव्हेंबर या कालावधीमध्ये लावला जातो. त्याचे छोटे छोटे तुकडे केले जातात, त्याला बेणे किंवा सेट्स म्हणतात. आणि हे सेट्स कानी आणि बुरशीजन्य रोगापासून संरक्षण देण्यासाठी 100 ग्रॅम कार्बॅन्डाझिम आणि 300 ml malathion आणि 100 लिटर पाण्यामध्ये हे औषध टाकून याचं मिश्रण तयार केलं जातं आणि याला 100 मिनिटे पाण्यामध्ये बुडवून ठेवलं जातं या औषधाच्या आणि हे सेट्स बाहेर काढले जातात आणि याची लागवड केली जाते. पूर्व हंगामी ऊस हा सऱ्या किंवा वरंब्या या पद्धतीने किंवा पट्टा पद्धत अशा विविध पद्धतीने लावला जातो. याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत. आमच्या शेतातीलच बेणे होते, त्यामुळे आम्ही आमच्या शेतातील बेण्याचा उपयोग करून ऊस लावत होतो आणि खूप चांगल्या प्रकारे हे सेट्स तयार झाले होते आणि याची सीड ट्रीटमेंट केल्यामुळे हे खूप चांगले झाले होते. असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.